अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी आरोग्य तपासणी संपन्न. आरोग्यम धनसंपदा या वचनास प्रमाण मानून अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये डॉक्टर्स डेच्या निमित्तानं विद्यार्थ्यांसाठी आरोग्य तपासणी करण्यात आली. आजच्या या एकविसाव्या शतकातील धकाधकीच्या जीवनात अनेक कारणांमुळे आरोग्याकडे कळत नकळत प्रत्येकाचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळं अनेक घातक परिणाम आज आपल्या नजरेसमोर आहेत. या सर्वांपासून सुरक्षितता बाळगण्यासाठीच अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आरोग्य तपासणी हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात आला. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी प्रथमोपचार पेटी तयार केली. तसंच काही विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या शल्यचिकित्सकांची ओळख करून देऊन चित्रांच्या आधारे आजारांविषयी माहिती सांगितली. कुमारी अनुश्री अन्नम हिने आपल्या भाषणातून डॉक्टर दिवस साजरा करण्यामागील उद्देश स्पष्ट केला. या उपक्रमात सोलापूरचे डॉक्टर विनोद कोल्हापुरे, डॉक्टर सचिन बोंगारगे, डॉक्टर गुरुदेव हट्टली, डॉक्टर अश्विनी उळागड्डे, डॉक्टर सागर लबाटे, दंतशस्त्रक्रिया तज्ज्ञ असे नामवंत डॉक्टर उपस्थित होते. यांची ओळख सौ वैष्णवी कोकल यांनी करून दिले व आभार प्रदर्शन सौ लता कोडम यांनी केले. तसेच संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अजय पोन्नम, संचालिका सौ सुलक्षणा पोन्नम, चन्नेश इंडी, पर्यवेक्षिका तस्नीम शेख, रजनी सग्गम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर वर्ग, मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं, सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. C A C S, I C W A, C M A, B C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे, पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.